मित्रांनो, राजकारणात जेव्हा सगळं शांत दिसतं ना, तेव्हा समजून घ्या आत काहीतरी जबरदस्त हलत आहे. आज आपण बोलणार आहोत एका अशा प्रकरणावर ज्यानं दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत चर्चा पेटवली. उपराष्ट्रपती निवडणुकीचा निकाल आणि त्यात पंधरा मतांचा गूढ निकाल लागला आणि इंडिया आघाडीला मोठा धक्का बसला. आधी काँग्रेसचे जयराम रमेश म्हणाले होते, आमचे तीनशे पंधरा खासदार पक्क मतदान करणार, पण मतमोजणी झाली तेव्हा एन डी एचे सी पी राधाकृष्णन चारशे बावन्नवर तर आघाडीचे सुदर्शन रेड्डी तीनशे वरच थांबले. कुठं गेली पंधरा मतं? निकाल जाहीर होताच काही एन डी एचे नेते लगेच महाराष्ट्राकडे बोट दाखवू लागले आणि म्हणाले, ही गद्दारी महाराष्ट्रातून झाली. सोशल मीडियावर मीम्स, हेडलाईन सगळीकडं महाराष्ट्र हेच हॉट टॉपिक. बाकी देशातील खासदारांवर संशय नाही, थेट मराठी खासदारांवर. इथंच खासदार supriya sule मैदानात आल्या आणि त्यांनी एकदम सरळ प्रश्न टाकला, चौदा मतं फुटली ती महाराष्ट्राचीच कशी काय? दक्षिणेकडचे खासदार नाही का? उत्तरेकडचे नाही का? संशय सगळ्यांवर घ्या ना, एकट्या महाराष्ट्राची बदनामी कशाला? मित्रांनो, या प्रकरणाचं मूळ समजून घ्यायचं असेल तर मागच्या पाच सहा वर्षांचं महाराष्ट्राचं राजकारण बघावं लागेल. दोन हजार एकोणीसमध्ये shivsena भाजप युती फुटली, उद्धव ठाकरेंचं सरकार आलं. दोन हजार बावीसमध्ये eknath shinde चाळीस आमदारांसह उठले, मग राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, ajit pawar एन डी एत गेले. या सगळ्या उलथापालथीत गद्दार या शब्द महाराष्ट्रात पक्का चिकटला. इतिहासात पाहिलं तर क्रॉस व्होटिंग काही नवीन नाही. एकोणीसशे ऐंशीच्या दशकापासून राज्यसभा, राष्ट्रपती निवडणुका, विधान परिषद सगळीकडे खासदार आमदार पक्ष आदेश मोडून मतदान करत आले. काही जण रागानं, काही पैशांसाठी, काही भविष्यातील पदासाठी असं करतात, पण प्रत्येक वेळी संशय महाराष्ट्रावरच का? क्रॉस व्होटिंग म्हणजे नेमकं काय? पक्ष सांगतो आपल्या उमेदवाराला मत द्या, पण काही जण गुपचूप विरोधकाला मतं टाकतात. हे मतदान गुप्त असतं, त्यामुळे कोणी कोणाला मत दिलं ते बाहेर येत नाही. पण दिल्लीच्या गल्लीबोळात सगळ्यांचा अंदाज असतो कोण कोणाकडे झुकलंय. निकालानंतर खासदार श्रीकांत शिंदे म्हणाले, समजने वालों को इशारा काफी है. फडणवीसांनी हसत हसत सांगून टाकलं, आगे आगे देखो होता है क्या. या वाक्यांमधून लोकांना असा संदेश गेला की महाराष्ट्रातील काही खासदारांनीच बाजू बदलली. मित्रांनो, खासदार आमदारांचं मतदान असलं की घोडेबाजार हा शब्द आपोआप येतो. दिल्लीतील पंचतारांकित हॉटेलमध्ये खासदार ठेवले जातात. फोन कॉल्स, डिनर, मीटिंग, गुप्त डील सगळं चालतं. पैशांची भाषा असते, कधी दबाव असतो, कधी गोड आश्वासन. यावेळी काही नेत्यांनी इशारे दिलेत की एन डी एनं काही मोठा गेम केलाय, पण अधिकृत चौकशीशिवाय खात्रीनं याबाबत कोणीही सांगू शकत नाही. आता एक वेगळा पैलू पाहूयात. हा संशय फक्त महाराष्ट्रावरच का? क्रॉस व्होटिंग फक्त मराठी खासदारांनीच केलं असं कोणी म्हणू शकतं का? देशात इतरही राज्य आहेत जिथं सत्तेसाठी पक्ष फोडले गेले, आमदार पलटी झाले, दक्षिणेती ईशान्येती हे प्रकार घडलेत. मग नेहमी संशयाची सोय महाराष्ट्राकडेच का फिरते? यामागे एक मोठा मुद्दा आहे, महाराष्ट्राची पारंपरिक प्रतिमा.
एकेकाळी महाराष्ट्र म्हणजे विचारनिष्ठ राजकारणाचा ठसा होता. पक्षनिष्ठा, वैचारिक बांधिलकी यावर जोर दिला जायचा. पण अलीकडच्या काळात सत्तेसाठी सगळे नियम ढासळले. त्यामुळे आता मतं फुटली की लोक सहज म्हणतात, हे काम महाराष्ट्राचं. खरं तर उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीतील पंधरा मतं कुठल्याही राज्यातील खासदारांची असू शकतात. मतदान गुप्त असतं, त्यामुळे अटकळ बांधणं म्हणजे फक्त राजकीय हत्यार. म्हणूनच supriya sule यांचा मुद्दा महत्त्वाचा आहे. संशय सर्वांवर, पुरावा लागल्यावरच निर्णय. मित्रांनो, या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते, आपल्या लोकशाहीत गुप्त मतदानाचा आदर करायला हवा. निवडणुकीनंतर कोण गद्दार या आरोपांनी लोकशाहीचा आत्मा दुखवतो. जर खरोखर कोणी मतं बदलली असतील तर पक्षांनी चौकशी करून नावं उघड करावीत, पण महाराष्ट्राची बदनामी करून राजकीय फायदा घेणं हे थांबायलाच हवं. म्हणून शेवटी एवढंच सांगू शकतो, उपराष्ट्रपती निवडणुकीचा निकाल हा फक्त एक आकडा नाही, तो आपल्याला सांगतो की अजूनही राजकारणाच्या मैदानात निष्ठा आणि व्यवहार यांचा संघर्ष सुरू आहे. आपण प्रेक्षक म्हणून याकडे फक्त तमाशा म्हणून न पाहता नेत्यांकडून स्वच्छतेची अपेक्षा ठेवली पाहिजे. समजने वालों को इशारा काफी है असं म्हणून प्रश्न दडपले तर महाराष्ट्रावर संशयाची सावली कायम राहील, पण खरी गोष्ट बाहेर आली तर महाराष्ट्राची प्रतिष्ठा पुन्हा एकदा स्वाभिमानानं उभी राहील. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.